नमस्कार महाराष्ट्र, तुम्हा सर्वांकरिता एक अतिशय सुंदर बातमी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामध्ये मोठी भरती आणि पगार 80,500पर्यंत मिळू शकतो. अर्ज करण्याची शेवटची तारीख आणि सविस्तर वृत्त जाणून घ्या. आपल्या चॅनलवरती शासकीय GRबद्दलची आपण माहिती आणतच असतो, परंतु बऱ्याच लोकांचा आग्रह की काही 12वी पासच्या नंतरच्या भरती संदर्भात सुद्धा आपण माहिती देण्यात यावी, अशा विनंतीनुसार आपण ही माहिती घेऊन आलेलो आहेत. तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळमध्ये जी भरती आहे या संबंधाने सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळी, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सातारा अंतर्गत रिक्त पदाच्या एकूण जागा भरण्यात येणार आहेत. यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 18 मार्च 24 ही आहे. बंधूंनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी PDF जाहिरात ही याची लिंक देत आहे, तुम्ही जाऊन क्लिक करू शकता. तर MSRTC भरती 24 याबाबतची अधिसूचना जारी करण्यात आली असून अधिसूचनेनुसार समुपदेशक पदाच्या रिक्त जागा भरण्यात येणार आहेत. यासाठी उमेदवारांनी आपले अर्ज कार्यालय महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ विभागीय कार्यालय बस स्थानक जवळ सेवन स्टार बिल्डिंगच्या पाठीमागे परिवारपेठ सातारा 415001 या पत्त्यावर विहित मुदतीत पाठवावे. पदाचे नाव आहे मोटार मेकॅनिकच्या 40 जागा, मेकॅनिक डिझेल 34 जागा, मोटार वाहन बॉडी बिल्डर 30 जागा, ॲटो इलेक्ट्रिशियन 30, वेल्डर 2, टर्नर 3, प्रशीतन व वातानुकूलीकरण 6 अशा प्रकारच्या वेगवेगळ्या जागा आहेत. आपण या जागावर मुदतीमध्ये अर्ज करून या जागासाठी तयारी करू शकता आणि सविस्तर माहिती घेऊ शकता. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.